जगप्रसिद्ध असलेल्या श्री काळाराम मंदिर मुख्य गाभारा व मंदिर परिसरात असलेल्या ओसऱ्यांना दरवर्षी पावसाळ्यात गळती लागते. सदर कामासाठी शासनाने कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर केल्याने मंदिर व परिसरात गळती रोखण्याच्या कामाला गेल्या आठवड्यात प्रारंभ करण्यात आला आहे. हे द्रुतगती काम रामनवमीपूर्वी करण्याचा मानस असून त्या दृष्टीने कामाला गती दिली जात आहे. गेल्या जानेवारी महिन्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काळाराम मंदिराला भेट देत पाहणी केली होती. पावसाळ्याच्या कालावधीत दरवर्षी जोराचा पाऊस झाल्यानंतर काळाराम मंदिर परिसरात दगडी बांधकामातून पावसाचे पाणी झिरपून आत पडत असल्याने तसेच मंदिराबाहेर असलेल्या ओसऱ्यातूनही पावसाचे पाणी झिरपते. यामुळे भविष्यात मंदिराला धोका निर्माण होण्याची शक्यता असल्याने मंदिर गळती रोखण्यासाठी उपाययोजना करण्याबाबत विश्वस्त मंडळाने तयारी दर्शवली होती. मात्र सदर कामासाठी निधीची गरज असल्याने पालकमंत्री दादा भुसे यांनी मंदिराची डागडुजी करण्यासाठी निधी मंजूर केला होता. मुख्य मंदिराच्या आवारात किती प्रमाणात पाणी गळते, मंदिरावर असलेल्या दगडांना तडे गेले आहेत का, तसेच ओसऱ्यातून पाणी गळतीचे प्रमाण किती आहे याबाबत अभ्यास करून गळती रोखण्यासाठी काम सुरू करण्यात आले आहे. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.